पुढारी न्यूजनं ही बातमी दाखवली आणि त्यानंतर आता या बातमीचा दणका समोर आलेला आहे, कारण ही जी party होते ती कुठल्या साध्यासुध्या ऑफिसमध्ये होत असलेली party नाही आहे, तर जिकडे न्यायदानाचं काम केलं जातं अशा पवित्र ठिकाणी हे जे महाशय आहेत ते party करताना दिसतात. पुढारी न्यूजनं ही बातमी दाखवली आणि त्यानंतर बातमीची दखल जिल्हाधिकाऱ्यांनी घेतलेली आहे. पुन्हा कुणी अशी हरकत करणार नाही यासाठी कडक कारवाई करणार असं जिल्हाधिकाऱ्यांनी म्हटलेलं आहे. sambhajinagarमध्ये न्यायदान कक्षातच ही दारूची party सुरू आहे. सरकारी बाबूंची सगळी करामत. जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगातील हा सगळा धक्कादायक प्रकार समोर आलाय. जिथं न्यायनिवाडा होतो त्या न्यायदान कक्षातच ही दारूची party सुरू होती. छत्रपती sambhajinagarच्या जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगामध्ये हा सगळा प्रकार सुरू होता.
बातमी मी पाहिलेली आहे, ती अतिशय गंभीर आहे. शासकीय कार्यालयामध्ये अशा पद्धतीचं वर्तन करणं ही नक्कीच शिस्तभंगाचा विषय आहे. त्यामध्ये न्यायालयीन विष प्रशासनाचा तो भाग आहे, त्यामुळे आम्ही संबंधित विभागाला याची माहिती निश्चितपणे देऊन योग्य ती कारवाई करण्याची आम्ही त्यांना विनंती करूच. पण त्याचबरोबर तिथं काम करणारे जे कर्मचारी आहेत ते कर्मचारी जर आमच्या अखत्यारीतले असतील, आमच्या कार्यालयातले असतील तर आम्ही निश्चितपणे त्यांच्यावर शिस्तभंगाची आणि कडक कारवाई करून अशा पद्धतीचं वर्तन इथला कुठलाही कर्मचारी करण्याची हिंमत करणार नाही, अशा पद्धतीची कारवाई आम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी करू.